या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण सत्यनारायण पूजा कशी करायची आहे त्याची संपूर्ण विधी पाहणार आहे. सर्वात आधी जिथे आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे ती जागा जी आहे स्वच्छ पुसून घ्या, गोमूत्र शिंपडून घ्या. त्यानंतर एक चौरंग ठेवायचा आहे, त्यावरती कपडा टाकून घ्यायचा आहे, पिवळे लाल वस्त्र चालतील. त्यावर सत्यनारायण महाराजांची फोटो ठेवून घ्यायची आहे आणि तांदळाने आपल्याला एक स्वास्तिक आपल्याला त्या चौरंगावरती काढून घ्यायचा आहे. एक स्वच्छ तांब्याचा जे कळस आहे ते आपल्याला मांडायचं आहे आणि स्वच्छ घासून घ्या, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्या, त्यामध्ये थोडेसे गंगाजल असेल तर टाकून घ्या त्या पाण्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला थोडंसं हळद, थोडंसं कुंकू, अक्षता, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी असेल तर सुपारी असं आपण या पाण्यामध्ये टाकायचं आहे, या कळशामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर आता त्यावरती आपल्याला पानं, जी विड्याची पानं असतात ते आपल्याला 5 पानं किंवा 7 पानं आपण या तांब्यामध्ये, या कळशामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये तुम्ही तांदूळ जे आहे ते तांदूळ आपल्याला पूर्ण भरून घ्यायचं आहे, तामण भरून आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला बाळकृष्ण ठेवायचा आहे. बाळकृष्ण आपल्या घरामध्ये असतात तर ते तुम्ही ठेवा. जर तुमच्याकडे बाळकृष्ण नाही आहे तर तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता. तसं सुपारी गणपती म्हणजे गणपती आहे म्हणून आपण पूजन करत असतो, पण जर तुमच्याकडे नाहीच आहे काही तर तुम्ही बाळकृष्णाऐवजी सुपारीसुद्धा ठेवू शकता. पण बाळकृष्ण हे प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवं. आता यामध्ये तुमच्याकडे जे फळं वगैरे आहे ते तुम्ही फळं पुढे ठेवून घ्या. आणि आता एका वस्त्रावरती बघा तुम्हाला दिसते की माझ्याकडे 2 श्रीयंत्रे आहे. एक पिरॅमिडचं श्रीयंत्र आहे आणि एक दुसरा नवीन श्रीयंत्र आहे. तर मी जे श्रीयंत्राचं जे हिरवा कलरचं वस्त्र आहे त्यावरती मी एक श्रीयंत्र आणि एक कुबेर यंत्र असं ठेवलेलं आहे आणि डावीकडे जे आहे ते नवीन जे श्रीयंत्र आहे ते सुद्धा ठेवलेलं आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
येऊ का मदत करायला?
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
तर अशा प्रकारे तुम्ही जे बाळकृष्ण आहे त्यावरती पानाचा अभिषेक किंवा पाणीचा अभिषेक किंवा पंचामृताचा अभिषेक करू शकता. आणि यानंतर ओम नमो भगवते वासुदेवायचं एक माळ किंवा पुरुषसूक्त म्हणून अभिषेक घालू शकता. यानंतर आपल्याला बाळकृष्णांना स्वच्छ पाण्याने आंघोळ घालायची आणि त्यानंतर आपल्याला चांगले जे स्वच्छ तुमच्याकडे जे कपडे असतील ठीक आहे, नसतील तर तसेच तुम्ही बाळकृष्ण ठेवून द्या. त्यानंतर हार असेल तर हार, त्यांचा मुकुट, त्यांना गंध वगैरे लावून त्यांचा मुकुट वगैरे आपल्याला व्यवस्थितपणे ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर आता दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. जे दिवा आहे, तर आता वात ॲक्च्युली मोठी वात पाहिजे होती, मला संपलेला होता म्हणून मी वात करून घेतलेला आहे. रांगोळी काढून घ्यायची आहे आपल्या मनाप्रमाणे जे तुम्हाला आवडते त्या, कारण रांगोळीशिवाय कोणतीच पूजा जी आहे ते सफल होतच नाही आहे. त्यामुळे रांगोळीचा हा खूप महत्त्व आहे आणि गोमूत्रसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. तर तुमच्याकडे गोमूत्र असेल तर गोमूत्रसुद्धा शिंपडून घ्या, कारण गाईचा जे शेण आहे त्याच्याने सारून मग आपल्याला त्यावरती रांगोळी काढणं हे जितका शुभ आहे. तर आता गाईचा शेण तर नाही मिळणार, पण गोमूत्रही तितकाच काम करेल. तर त्या पद्धतीने तुम्ही गोमूत्र शिंपडून घ्या, रांगोळी काढून घ्या.
आणि त्यानंतर आता दिव्याची पूजा करायची आहे, आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर दिव्याला गंध, हळद, कुंकू, अक्षता, फूल असं अर्पण करायचं आहे, जेणेकरून आपण दिव्याची पूजा करत असतो आणि दिव्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर घंटा आहे, घंटाची पूजा करून घेऊ शकता. आणि आता पुढे मी सांगणार आहे तसं तर मी आता सर्वात आधी सर्वांना गंध लावून घेते, त्यानंतर परत रीतसर जे आहे आपण पूजा करायला सुरुवात करणार आहे. आता सत्यनारायणांना जे आहे ते थोडंसं हार बसत नव्हतं म्हणून मी वेगळं पूर्ण ते फोटो काढून त्यांना हार छानपैकी लावलेला आहे आणि परत ते फोटो ठेवलेला आहे. त्यानंतर आता सर्व जे जे काही आपले मांडणी केलेली आहे आपण, श्रीयंत्र म्हणा, फळं म्हणा, सुपारी म्हणा, ते सगळ्यांना मी सर्वात आधी गंध लावून घेतलेला आहे, घंटा म्हणा, आणि त्यानंतर आपल्याला रीतसर जे आहे ती पूजा करायची आहे. आता धूप जे आहे ते लावून घेणार आहे, जेणेकरून आता आपण गणपतीची पूजा.
ओम भद्रकर्णे विशृणुयाम देवाः भद्रं पक्षं वीरिमार्जत्राः शृंगे स्तुष्टवांशस्नुभिवेशें देवहितं यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो विदशवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न सारो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति ददातु. ओम शांतिः शांतिः शांतिः. कलशदेवताभ्यो नमः. ओम कलशदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षता समर्पयामि. गंधाक्षता समर्पयामि. पुष्पाणि समर्पयामि. प्रार्थना ही जे आहे ती गणपतीची सुपारी, याची आपल्याला पूजा करायची आहे. ही गणपतीची पूजा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. दिख रहा है? श्रीमन्महागणाधिपतये नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. धूपं आघ्रपयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. दीपं दर्शयामि. दाखवायचंय पाण्याचा चौरंग काढून घ्यायचा, इकडे चौकोन काढून घ्यायचा पाण्याचा.
पडलं,
सुपारी पडते ती. आणि त्यावर आपल्याला खडी साखर ठेवायचं आहे. खडी साखर तुळशी. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो प्रचोदयात्. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो प्रचोदयात्. एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आपल्याला खडी साखरमध्ये. आणि त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा म्हणून तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. परत एकदा तुळशीपत्र पाण्यात बुडवायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा म्हणून ते तुळशीपत्र सुपारीला अर्पण करायचं आहे.
ये देखो टेक्नोलॉजी है, सुबह बचाया हमने।
आता हे जे आहे ते आपल्या कुलदेवतेची पूजा आपल्याला करायची आहे.
एक पैसा देखती
कुलदेवतेची पूजा आहे. तर आता
50 thank you तो बोला था एक बार तो. किसी ने नहीं, तेरे भाई ने किया
श्री कुलदेवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि.
तो ब्रेक किसने किया था? तो मैंने किया था। पूरी पावर लगा
श्री कुलदेवताभ्यो नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि.
हाँ क्या
श्री कुलदेवताभ्यो नमः. हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि.
बेचारा दिख रहा था बिल्कुल कान को मारता नहीं है
श्री कुलदेवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. श्री कुलदेवताभ्यो नमः.
बाहेर बोलवाले
धूपं आग्रपयामि.
हॅलो.
श्री कुलदेवताभ्यो नमः.
हळू
हॅलो.
मोठ्या पप्पाचा फोन आला.
दीपं
हां, बोल ना.
दर्शयामि.
हो, पोहोचलो. घरी आहे का?
पानावरती पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे आणि त्यावर नैवेद्याची वाटी ठेवायची आहे.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
मी त्याला तेच म्हणलं, तू 2 दिवसात म्हणला फोन.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम
बाय म्हणला, अजून भेटतो झाला मग ते काय म्हणला
तुझं काय चाललंय?
समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा.
काय कसं म्हणलं
स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा.
बरं लावतो.
आता आपल्याला वरुण देवतेची पूजा करायची आहे. श्री वरुण देवताभ्यो नमः.
मम्मी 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 हे मम्मी
विलेपनार्थे चंदनं समर्पयामि.
हे मम्मी
श्री वरुण देवताभ्यो नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः.
वरुण देवता
<clears throat> हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि.
वरती जाऊ बाप्पा.
श्री वरुण देवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. वरुण देवताभ्यो नमः. धूपं आघ्रपयामि. श्री वरुण देवताभ्यो नमः.
चाललंय
दीपं दर्शयामि.
काय?
परिचिंचयामि तस्य तृणमृगदेवस्य धीमहि धियो प्रचोदयात्.
ओम प्राणाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा.
एक बार तो thank you तो बोला क्या तेरी इतनी बड़ी मदद की मैंने. Thank you निकल, बोलने के बाद क्या फायदा.
ही सर्व सुपारीची पूजा झालेली आहे. पहिली जी आहे गणपतीची पूजा झाली, दुसरी जी आहे ते कुलदेवतेची पूजा झाली आणि तिसरी जी आहे ते वरुण देवतेची पूजा झाली. आता यानंतर आपल्याला हे जे बालकृष्ण आहेत त्यांना गंध अक्षता नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे आणि त्यानंतर जे फोटोला आहेत त्यांना दाखवायचं आहे, जे विष्णू भगवान आहे, दोन्ही यांची पूजा आपल्याला करायची आहे. श्री बालकृष्ण देवताभ्यो नमः. चंदनं समर्पयामि. श्री बालकृष्ण देवताभ्यो नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. श्री हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्री बालकृष्ण देवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. आघ्रपयामि. दर्शयामि. स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदनाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा.
तर जे आपले यंत्र वगैरे आहे, जसं श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, आपल्याला त्यांची पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू वाहून जे आहे आपण पूजा करून घ्या. आणि त्यानंतर आता आपल्याकडे दोन श्रीयंत्र आहे, तर या दिवशी ज्या दिवशी सत्यनारायण आपण करत असतो त्या दिवशी आई लक्ष्मीची सेवा करणेही तेवढंच गरजेचं आहे. तर श्री मात्रे नमः जप करायचा.
जे आहे ते पूर्ण जे सत्यनारायण विधी आहे ते पूर्ण आपण केलेलं आहे. आता यानंतर आपल्याला कथा वाचायचं आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचं. जे तुम्ही तुमच्या घरामध्ये भात, वरण, चपाती, भाजी काही जे नैवेद्य तुम्ही स्वतःसाठी बनवलेलं आहे, जे देवांसाठी बनवलेलं आहे ते नैवेद्य दाखवून द्यायचं आणि आरती करायची, नैवेद्य दाखवायचा आणि तो प्रसाद म्हणून आपल्याला ग्रहण करायचा. चला आता आपण सत्यनारायणची कथा ऐकणार आहे. बसा सगळेजण सत्यनारायणची ऐक, सत्यनारायणाची कथा म्हणतात ते खूप चांगलं आहे. सत्यनारायणची कथा ऐकायचं. श्री गणेशाय नमः. अनुसंधानी आता नमो गुरुदेवता योगी राजसुखदाता कृपा करुणी माझ्या नाता जो का त्याचे चरणी ठेवी मन अहोरात्र वर्ततात आता एकन कदमचा जे पण पावन परमगहन नैमिष प्रकाश करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची कंठी जळके माळ मुकुंदानाची उटी कुमकुम के.